Yavatmal जिल्ह्याची ओळख आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून पुसली जावी या हेतूने काही वर्षापूर्वी राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे जिल्हा अध्यक्ष देवाभाऊ शिवरामवार यांनी अल्पभूधारक व आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना बियाणे वाटप करण्याचा उपक्रम छोट्या प्रमाणात सुरू केला होता आणि हा उपक्रम दरवर्षी वाढत जाऊन त्याने मोठे स्वरूपात रूपांतर केलं आहे.
आज पहिल्या टप्प्यात अल्पभूधारक व आत्महत्याग्रस्त एकशे वीस कुटुंबियांना बी बियाण्यांचे वाटप स्थानिक नेताजी चौक येथील राजगड मनसे मध्यवर्ती कार्यालयात करण्यात आले. या उपक्रमामुळे संपूर्ण शेतकरी, शेतमजूर, अल्पभूधारक व आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. सर्वांनी जिल्हा अध्यक्ष देवा शिवरामवार यांचे आभार मानले व कौतुक केले. या प्रसंगी शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अमित बदनोरे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी अल्पभूधारक व आत्महत्याग्रस्त कुटुंबाला बी बियाण्याचे वाटप करण्यात येते आणि त्याचप्रमाणे याही वर्षी अल्पभूधारक व आत्महत्याग्रस्त कुटुंबाला बी बियाणे वाटप करण्याच्या निमित्ताने आज सर्वजण आम्ही इथे एकत्र झालेलो आहोत.
अ, याच्यामध्ये कशा प्रकारे हे तुम्ही वाटप करणार आहात?
अ, तीन एकर शेतजमिनीकरिता अ, एक एकरसाठी तूर आणि दोन एकरसाठी कपाशी अशा पद्धतीचं वाटप आम्ही करत असतो.
आज maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष देवाभाऊ शिवरामवार यांच्या नेतृत्वात राजसाहेब मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त Yawatmal जिल्ह्यातील अल्पभूधारक आणि आत्महत्याग्रस्त कुटुंबांना आम्ही बी बियाण्याचे वाटप केलेले आहे. आपला Yawatmal जिल्हा हा आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे. वातावरणाचा समतोल नसल्यामुळे आणि Yawatmal जिल्हा हा दुष्काळग्रस्त जिल्हा असल्यामुळे इथला शेतकरी हा हवालाधीन झालेला आहे. अशा या हवालाधीन झालेल्या शेतकऱ्याला एक उदरनिर्वाहाचं साधन हे शेती म्हणूनच उरलेलं आहे. अशा परिस्थितीत याच्याकडे पेरणीसाठी आज बी बियाणे घ्यायची सोय पण राहिलेली नाही आहे. आणि maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने सन्माननीय जिल्हाध्यक्ष देवाभाऊ शिवरामवार यांच्या नेतृत्वात दरवर्षी राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व शेतकरी, अल्पभूधारक आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना बी बियाण्याचे वाटप करत असतो. त्याचप्रमाणे आजही राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही बी बियाण्याचे वाटप करत आहोत.
maharashtra T V twenty four साठी अक्रम दिवान, Yawatmal.